नमस्कार सर्व मंडळी, मनापासून तुमचं आपल्या श्री बजरंगी कृपावाले या चॅनलमध्ये स्वागत करतो. सर्व माझे रसिकप्रेमी मंडळी आणि सगळा मित्रपरिवार, सगळे लोक आपल्या चॅनलला आपण जे लोक नवीन असतील त्या सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलवर जाऊन आपले जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज बघा, त्या व्हिडिओना लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. अतिशय चांगले आणि रोजच्या तुमच्या व्यवहारामध्ये तुम्हाला उपयोगी पडतील असे चांगले चांगले व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, जे तुम्हाला सर्वांगीण ज्ञान देईल आणि तुमचा व्यक्तिमत्व महत्त्व विकास तुमचा होईल असं मला वाटते. तर कृपा करून आपण या लाईव्ह या आणि या लाईव्हच्या माध्यमातून आपण या चॅनलशी जोडा. तर मित्रांनो, पटापट कमेंट करा. मी आज लाईव्ह आहे आणि आपण माझ्याशी जुडा. मित्रांनो, श्री बजरंगी कृपावाले या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचा मनापासून खूप खूप स्वागत करतो. आपल्या चॅनलवर या आणि आज या लाईव्हच्या माध्यमातून मी तुमच्याशी हितगुज करण्यासाठी, बोलण्यासाठी आलेलो आहे. तरी पटापट तुम्ही <clears throat> जुडा आणि कमेंट करा. मित्रांनो मित्रांनो या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की आपलं चॅनल हे सर्वतः हे तरुणांसाठी तसेच सर्व वर्गातील लोकांसाठी एक चांगली महत्त्वाची माहिती देणारं आणि एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणारं चॅनल आहे. कारण या चॅनलच्या माध्यमातून जे ज्ञान तुम्हाला मिळणार आहे तसं ज्ञान तुम्हाला कुठेही मिळणार नाही. रोजगाराचे स्वयंरोजगार रोजगाराचे व्हिडिओ असो की तरुणांना नोकरीचं मार्गदर्शन असो, व्यवसायाचं मार्गदर्शन असो अथवा धार्मिक असो, सर्व प्रकारचं ज्ञान या एका छताखाली आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे.
तरीही आपण या चॅनलवर जर नवीन असतील तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा या लाईव्हला, आपले सगळे व्हिडिओ पहा आणि समजून घ्या. पुन्हा एकदा सर्व मित्रांचे मनापासून स्वागत करतो. पटापट जुडा आणि या लाईव्हच्या माध्यमातून माझ्याशी बोला, कमेंट करा. मित्रांनो, मी Vaibhav warbhe श्री बजरंगी कृपावाले चॅनलच्या माध्यमातून आज तुमच्याशी हितगुज करण्यासाठी, बोलण्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. तरी माझ्या सर्व रसिक श्रोत्यांनी व सर्व सबस्क्रायबरनी किंवा जे लोक नवीन असतील सगळ्यांसाठी मी मनापासून त्यांचे आभार मानतो, त्यांना प्रणाम करतो आणि त्यांनी आपल्या या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंतीसुद्धा करतो. मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये आणखी नवीन काय हवं असेल ते कृपया कमेंटमध्ये मला सांगा.
आधा भोजन हो जाए तो जल पी लेना,
हां, सिरीज लॅरिक्स, हॅलो सर. हां, हॅलो सर. सर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हां, श्री बजरंगी कृपावाले. आणि या चॅनलवर जे सगळे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा सर, तुम्हाला फार नॉलेज देईल ते. सर्वांगीण आपल्या संसाराच्या कल्याणासाठी व तरुणांसाठी सगळ्यांसाठी ते हे सगळे व्हिडिओ अतिशय कामी येणार आहेत. सिरीज लॅरिक्स, नमस्कार सर, धन्यवाद सर, नमस्कार, नमस्कार सर. आपला किमती वेळ आपण मला दिला त्याबद्दल मी आपला फार आभारी आहे, फार आभारी आहे सर मी तुमचा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सर माझ्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ आपण बघा. तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा असे छोटे छोटे स्वयंरोजगाराचे व्हिडिओ मी बनवणं सुरू केलेले आहे, जेणेकरून तरुणांना कुठे ना कुठे काहीतरी मिळावं, ते निराश राहू नये, डिप्रेशनमध्ये टेन्शनमध्ये जाऊ नये किंवा शिक्षण घेतल्यानंतर नोकरी मिळत नाही म्हणून निराश होऊ नये. तर जे मिळेल ते कामधंदा करून, छोटा मोठा व्यवसाय करून जे तुमच्यात सुप्त गुण दडलेले आहे त्यांना बाहेर काढून तुम्ही तुमचं करिअर भविष्यात अतिशय चांगल्या प्रकारे बनवू शकता. इथे तरुणांना मी हा सल्ला देऊ इच्छितो.
क्या चिंता मत करो, ये अभी जलपान नहीं करेंगे, जब हम द्वापर युग में कृष्ण बनकर आएंगे, जब राजा देवराज इंद्र पारस करेगा तो बांसुरी नामक नाग से कुंड बनेगा,
मित्रांनो, आपल्याला एक कमेंट आलेली आहे,
जाएगा और उस
सिरीज लॅरिक्स,
द्वारा दूसरा धार होके
त्यांनी आपल्याला हॅलो सर असे म्हटलेले आहे. धन्यवाद सर, तुमचे मनापासून आभार, मनापासून आभार सर.
इसलिए पूछ रहे क्या हाल है,
मित्रांनो, पटापट आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून माझ्याशी जुडा, कनेक्ट व्हा आणि कमेंट करा, मला सांगा, माझ्या माझ्याशी हितगुज करा आणि आपल्या चॅनलवर मी नवीन काय आणावं तुम्हाला जर असं वाटत असेल तर
मेघ बोले अंत तो इंद्र समझ गया,
तुम्ही मला सांगा की मी नवीन तुमच्यासाठी काय करावं.
कोई साधारण नहीं, साक्षात ईश्वर है। तुरंत हाथ जोड़ता हुआ इंद्र भगवान की शरण में आ गया। बोलो गोवर्धन नाथ की, वृंदावन बिहारी लाल की।
जे माझे मित्र खूप अभ्यास करत असतील त्यांनी खूप अभ्यास करावा. जे नोकरी करत आहे त्यांनी नोकरीमध्ये खूप चांगली मेहनत करून चांगलं यश संपादन करा. आणि जे व्यवसाय करत आहे त्यांनी आपलं संपूर्ण लक्ष आणि चित्त व्यवसायामध्ये लावून अतिशय चांगल्या प्रकारे व्यवसाय करा. कारण मित्रांनो, आपण ज्या समाजामध्ये राहतो किंवा ज्या समाजामध्ये आपण लहानाचे मोठे झालो, वाढलो, त्याच लोकांना आपल्याला काहीतरी चांगलं द्यायचं असते.
वरुण भगवान आदि
कारण तुमच्या प्रत्येक चांगल्या कार्याची समाज वाट पाहत असतो.
महारास का
वाईट काम, वाईट कार्य करून तर लोक फार मोठे होतात, परंतु चांगलं कार्य करून जर तुम्ही मोठे झालात तर त्याचं मजा किंवा त्याचं ते जीवनाचा रस चाखण्यात एक वेगळीच मजा असते.
एक दिन भगवान ने शरद पूर्णिमा की रात्रि को विभूषित हो उस चांदनी रात्रि को
आपल्या अवतालभोवताली असणाऱ्या या सर्व जीवांना, माणसांना तुमची गरज आहे. त्याच्यामुळे आपल्या समाजाला, आपल्या या राष्ट्राला चांगलं काहीतरी देण्याचा प्रयत्न करा.
अच्छा महाराज जी, वेणु में तीन शब्द,
याचं आपल्या सगळ्यांचं याच्यामध्ये सगळ्यांचं भलं आहे.
इन तीनों से मिलकर के बनी है वेणु। वा शब्द ब्रह्मानंद का प्रतीक, जो ई शब्द है वो विषयानंद का प्रतीक। अनु मतलब होता है
सर्व श्रोत्यांना नमस्कार.
महाराज जी,
नमस्कार मंडळी,
कुंभानंद विषयानंद
या लाईव्हच्या माध्यमातून आपण माझ्याशी हितगुज करू शकता.
जिसके सामने फीके हो जाए, केवल और केवल प्रेमानंद ही बरकरार रहे।
बोला, कमेंट करा आणि आपल्या या लाईव्हमध्ये जोडा.
इसको सुनकर के
श्री बजरंगी कृपावाले चॅनल,
दोनों फीके पड़े।
या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ क्रमाक्रमाने सगळे व्हिडिओ पाहून घ्या, जे तुम्हाला तुमच्या ज्ञानात भर घालेल आणि तुम्हाला काहीतरी चांगलं देईल.
है, बंसी कहते, मुरली कहते, अनेक नाम। भगवान वेणु बजाने में बड़े माहिर, गोपियां भी भगवान से बड़ा प्रेम करती, इतना प्रेम
नमस्कार मंडळी, श्री बजरंगी कृपावाले चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करतो.
भगवान को देखे बिना आपस में भगवान के प्रेम की चर्चा।
मित्रांनो,
गोपियां आपस में जब बैठती हैं तो बात
आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या चॅनलशी जुडा आणि तुमच्या काय समस्या असतील, तुमचे काय प्रॉब्लेम असतील तर ते कमेंटद्वारे सांगा, त्याचे आपण व्हिडिओज बनवून ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणू.
दूसरो नाम
जय श्रीराम, जय श्रीराम मित्रांनो.
एक गोपी अपने प्रेम में
श्री बजरंगी कृपावाले चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
गोविंद के नाम के अलावा कोई दूसरा नाम नहीं।
मित्रांनो, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
भगवान से इतना
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओज बघा, किंवा या लाईव्हच्या माध्यमातून मी तुमच्याशी बोलण्यासाठी आलेलो आहे, तर कृपया तुम्ही कनेक्ट व्हा आणि मला कमेंटमध्ये तुमचे आन्सर्स सांगा.
किसी दूसरे का नाम ले ले सतयुग में सौगंध है, हमारे मुंह को पकड़कर जहर में घोल देना, उसमें जहर भर देना, ताकि मैं मर जाऊं, और गोविंद के नाम के अलावा किसी और का नाम न ले।
मित्रांनो,
सखी कहती वाह,
श्री बजरंगी कृपावाले या चॅनलमध्ये
कितना प्रेम करते हो।
तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
सखी कहती
श्री बजरंगी कृपावाले या चॅनलमध्ये सदा सर्वदा तुमच्या सर्वांना आणि चांगले जे व्यवहारामध्ये तुम्हाला उपयोगी पडेल असं सर्व प्रकारचे ज्ञान देणारेच व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला मिळेल. सदा सर्वदा मंगल हो आणि सर्वांचं कल्याण हो, समाजाचं कल्याण हो आणि या संसाराला जे अपेक्षित आहे त्या सर्व गोष्टींची पूर्तता हो अशी प्रार्थना मी परमेश्वराला करते.
बात कहती है, मैं तो
मित्रांनो, या लाईव्हच्या माध्यमातून आज मी तुमच्यासाठी
गोरे व्यक्ति का सपना
तुमच्यासोबत हितगुज करण्यासाठी बोलण्यासाठी आलेलो आहे. तरी मित्रांनो, पटापट
प्रार्थना करती है, भगवान में श्याम सुंदर के अलावा दूसरा अगर आ जाए ना तीन रात
जुडा आणि कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. जय श्री राम, जय श्री माताजी,
और सामने श्याम सुंदर के अलावा को
जय गौमाता. नमस्कार मंडळी, श्री बजरंगी कृपावाले चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो.
तुम अपनी कहती हो, मेरी हाल भी सुनो। आज तो सुना सकी।
हॅलो सर, सिरीज लॅरिक्समध्ये
सखी कहती है गोपी की मोहिनी
series lyrics. Hello sir, how are you?
मैं तो पागल हूँ, बाचन में भाजन में बाजन में वृक्षन में बेरन
What are doing now? You tell me and you reply me.
दरन में दीवारन में में हीरन में
I tell you and I reply your answer.
में कुंजन में गोकुल में दामन में धन में जहां जहां Shyam he
So please, so please, my followers and my subscribers, listen carefully and talk to me by your comment.
तीसरी सखी बड़ी तीसरी गोपी कहती अरे सखियों, हम तो श्याम सुंदर से इतना प्रेम करते हैं,
So please you reply your opinion by comments,
में घाटन में जहां वहां बाग में घाट में
and you also talk with me
बाग में दीवार में जहां जहां मैं देखूं मुझे तो सिर्फ और सिर्फ श्याम
for your queries and questions.
के अलावा कोई दूजा
In that time,
इन गोपियों की प्रेम की बात
in that time I make
उसी समय हमारे क्या में चला गया।
for strong videos, informational videos.
जोड़कर खड़ी हो गई सरकार।
This video is very helpful and very important for your life, your life and your career makes perfect and be beautiful.
भगवान बोले
I hope
गोपियां बोली सरकार आप बांसुरी
I understand, I hope you understand my languages and my opinions for your
जिस समय आप बांसुरी
suggestions and
उस समय हम सभी गोपियां अपने अपने घर में
your opinions. So please
दिक्कत क्या है?
let's be connect
दिक्कत है तुम्हारी बांसुरी।
and share comments to me, and please subscribe my channel and please like my video.
हमारे भोजन बनाते समय की तान को भगवान जाने आपकी बांसुरी में ऐसा कौन
And Shri Bajrangi Krupawale channel is very spiritual
लगाते हैं
and adhyatmic
कष्ट पहुंचाने लगती है। आज
motivational channel.
सो
हे माधव, हे चोर,
मित्रांनो, या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही माझ्याशी कनेक्ट व्हा.
आप हमारे रसोई बनाते समय
तर मित्रांनो, आता मी तुमच्यापासून तुमची रजा घेते. लवकरच एका दुसऱ्या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला लवकरच भेटेन. त्यावेळेस आपण खूप साऱ्या चर्चा आणि गप्पा करू. तोपर्यंत नमस्कार.
धन्य है गोपियों का प्रेम। महाराज जी, संसार में प्रिया को पाना है, गोपी बन जानी। तो गोपियों जैसा नहीं होगा, गोपियों समर्पणता नहीं आएगी, एकाग्रता नहीं आएगी, दृढ़ता नहीं आएगी, जब तक गोपियों जैसा समर्पण नहीं होगा।